नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जी काही कंबाईनचे गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा होणार आहे, जर ती तुम्हाला क्लिअर करायची असेल तर आजपासून हे व्हिडिओमध्ये मी जे काही सांगतोय, जास्त वेळ तुमचा वेळ घेणार नाही आहे, ते तुम्हाला फॉलो करायचं आहे. ठीक आहे, हा तुमच्यासाठी एक वेकअप कॉल आहे. अजून देखील वेळ गेलेली नाही, त्याच्यामुळे इथून पुढचे तरी दहा ते पंधरा दिवस जे आहे तुमच्या हातातले ते तुम्ही वाया घालवू नका. जर तुम्ही जर असं समजत असाल की अजून माझ्याकडे वेळ उरलेला आहे तर ती तुमची इथून पुढची फार मोठी चूक ठरणार आहे. म्हणजे आयोगाने तुम्हाला वेळ देऊन सुद्धा जर तुम्ही ही पूर्वपरीक्षा जर क्लिअर नाही होऊ शकला <clears throat> तर याच्यासारखं दुसरं वाईट काहीही नसणार नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर बघा तुम्हाला काय करायचं एक्झॅक्टली सांगतो. गणित आणि बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी विषय. गणित आणि बुद्धिमत्ताचे तुम्हाला इथून पुढं प्रत्येकी दहा दिवसाला दोन गणिताचे आणि दोन बुद्धिमत्ताचे चॅप्टर तुम्हाला कंप्लीट करायचे सोडवून. ठीक आहे, मग ह्या दोन दोन चॅप्टरवरती एकूण किती टाईप्स आहेत बघा, म्हणजे किती टाईप्स आहेत. समजा एखाद्या चॅप्टरमध्ये दहा टाईप्स असतील तर तुम्हाला दररोज एक एक टाईप जो आहे हा एका चॅप्टरचा एक टाईप आणि ज्यावेळी तुम्ही दुसरा टॉपिक घेता त्याचा एक टाईप, असे तुम्हाला फक्त दोन टाईप आणि त्याच्यावरचे जे एक्झाम्पल्स असतील ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. सेम बुद्धिमत्ताचं देखील, समजा बुद्धिमत्ताचे आपल्याला दोन चॅप्टर करायचे दहा दिवसामध्ये, तर त्या दहा दिवसामध्ये एकूण किती टाईप्स असतील, समजा दहा टाईप असतील, प्रत्येक चॅप्टरमध्ये दहा दहा टाईप्स असतील. ठीक आहे, तर याच्यातला एक याच्यातला एक असं मिळून तुम्ही हे करू शकता. किंवा जर तुम्हाला इथं कन्फ्युजिंग होतंय तर तुम्ही कुठलाही एक चॅप्टर घ्या आणि त्या चॅप्टरवरचे किमान एक दोन टाईप तरी तुम्हाला डेली जे असेल ते तुम्हाला पूर्ण करायचे आहेत, दोन किंवा चार, पण तो टॉपिक जो आहे हा दहा दिवसामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे. ठीक आहे, गणित आणि बुद्धिमत्ताचे म्हणजे गणितच्या दोन घ्या आणि बुद्धिमत्ताचे दोन चॅप्टर घ्या आणि ते पूर्ण करा सोडवून, प्लस <clears throat> आयोगाचे प्रश्न देखील तुम्हाला सोडवायचे आहेत. आता कुठल्या टाईपवरचा आहे काय आहे इथं फक्त हे करताना टाईपचेच क्वेश्चन सोडवताना फक्त टाईपचेच बघा, आयोगाचे क्वेश्चन सोडवताना आता समजा एखाद्या चॅप्टरमध्ये साठ क्वेश्चन्स असतील, ठीक आहे, आयोगाने विचारलेले त्या चॅप्टरवरती साठ प्रश्न असतील, तर तुम्हाला एका दिवसामध्ये आपल्याला किती त्या पी वाय क्यू जे आहेत आयोगाने आजपर्यंत विचारलेले सोडवायचे आहेत, तर याचं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला त्या त्या दिवसाची सांगड जी आहे ती तुम्हाला घालायची आहे आणि दहा दहा दिवसामध्ये अशा प्रकारे गणित आणि बुद्धिमत्ताचे तुम्हाला प्रॅक्टिस जी आहे कंटिन्युअसली इथून पुढं करायची आहे पूर्वपर्यंत. ठीक आहे, हा झाला गणित आणि बुद्धिमत्ताचा विषय. हे तुम्हाला तंतोतंत फॉलो करावं लागेल तर आणि तर तुमचे चान्सेस प्रिलिम निघण्याचे राहतील. ओके, त्याच्यानंतर चालू घडामोडी विषयाच्या बाबतीमध्ये प्रत्येकी दहा दिवसाला दोन चॅप्टर करायचे. ठीक आहे, प्रत्येकी दहा दिवसाला इथून पुढे दोन चॅप्टर करायचे. दोन चॅप्टर कशातले करायचे, सिम्प्लिफाईडचे करायचे. ठीक आहे, प्रत्येकी दहा दिवसाला दोन चॅप्टर, गरज पडली तर तिसरा चॅप्टर इथं वाढवायचा, मात्र आत्ता सध्या जे मोठे चॅप्टर्स आहेत, समजा राष्ट्रीय घडामोडी असेल, आंतरराष्ट्रीय घडामोडी असेल, नंतर प्रादेशिक घडामोडी असतील, जे काही मोठे चॅप्टर्स आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये पेजेसची संख्या जास्त आहे ते आत्ता सगळे वाचून काढा, नंतर तुम्हाला प्रेशर येऊ शकतं. त्याच्यामुळे आत्ता जर त्याला हात घातला तर ते चांगलं आहे. तर सिम्प्लिफाईडच्या अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येकी दहा दिवसाला एक दोन ते तीन चॅप्टर तुम्हाला रीड करायचे आहेत. ठीक आहे, आता नोट्स वगैरे बनवत बसू नका, डायरेक्ट पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये हायलाईट करायला वाचायला चालू करा. प्लस जी के टुडेचे तुम्हाला काय करायचे आहेत, दोन महिन्याचे प्रश्नोत्तर तुम्हाला जे आहेत ते पाठ करायचे आहेत. प्रत्येकी दहा दिवसाला दोन दोन महिन्याचे प्रश्नोत्तर जे आहेत हे तुम्हाला पाठ करायचे आहेत. तर तुम्ही म्हणाल माझ्याकडे नाही आहे जी के टुडेच्या पी डी एफ, तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी सिरीज सुरू केलेली आहे एम सी क्यूची सिरीज, त्याचे झालेले व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. जर तुम्हाला त्याच्यामध्ये वेळ जातो असं वाटतं तर तुम्ही डायरेक्ट पी डी एफ सुद्धा जे आहे ते परचेस करू शकता. ठीक आहे, अतिशय नॉमिनल त्याची फीज आहे, त्याच्यामध्ये प्रश्न उत्तर त्याचं स्पष्टीकरण देखील तुम्हाला मिळतं. आपण आपल्या चॅनलवरती फक्त प्रश्न उत्तर घेतो, तर त्या स्पष्टीकरण देखील करायचं असेल तर तुम्ही हे घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येकी दहा दिवसाला ॲटलिस्ट एक दोन महिन्याचं तरी करंट अफेअर्स तुम्हाला करावं लागेल. त्याचे प्रश्न उत्तर एका महिन्यामध्ये दोनशे चाळीस प्रश्न आहेत, दोनशे चाळीस प्रश्नाची उत्तरं पाठ करायला जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. मग दररोज दहा दहा जरी प्रश्न पाठ केले तरी सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी तिथपर्यंत तुमचा महिना क्लिअर होऊ शकतो. मात्र हे आतापासूनच केलं पाहिजे, तर आणि तरच तुमची प्रिलिम जे आहे ते निघू शकेल, करंट अफेअर्सला तुमचे चांगले मार्क्स जे असतील ते येणार आहेत. ठीक आहे, तर दोन महिन्याचे प्रश्नोत्तर तुम्हाला जे आहे जी के टुडेचे पाठ करायचे आहेत आणि सिम्प्लिफाईडची सगळी थिअरी तुम्हाला पाठ करायची आहे, प्रत्येक दहा दिवसाला दोन चॅप्टर. ठीक आहे, मग हे आता हा कुणासाठी आहे, तर जे सगळे विषय सोबत घेऊन जाऊ शकतात त्यांच्यासाठी, आणि जे कोणी फक्त एकच विषय मला करायचा आहे आणि त्याच्यासोबत मला पॅरलल दोन विषय करायचे आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही हे करू शकता. ठीक आहे, म्हणजे कुठला तुम्हाला इतिहास संपवायचा असेल तर इतिहास संपवा, पॉलिटी संपवायचं असेल पॉलिटी संपवा, मात्र त्याच्यासोबत हे दोन विषय तुम्हाला सोबत घेऊन जाणं कंपल्सरीच आहे, यांना मागं तुम्ही आता ठेवू शकत नाही. नंतर आता पुढचा जी आयच्या बाबतीमध्ये, आता अर्थशास्त्र विषय. आता ज्यांना कोणाला प्रत्येक विषय प्रत्येक दिवशी घेऊन जाणं पॉसिबल होत नाही त्यांच्याकडे फक्त दहा दिवस शिल्लक आहेत. प्रत्येकी दहा दहा दिवसाला तुम्हाला एक एक विषय हाताबाहेर न्यायचा आहे, त्याला दुसरा तो कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही तुमच्याकडे. प्रत्येकी दहा दिवसाला एक विषय तुम्हाला संपवायचा आहे, त्यासोबत मॅथ्स अँड रिझनिंग आणि current affairs continue side by side तुम्हाला ठेवावं लागेल, तरच हा सिलेबस तुमचा उरकणार आहे. मात्र ज्यांना कोणाला प्रेशर येते की बाबा मला तर दहा दिवसामध्ये हा विषय संपू शकणार नाही, त्यांनी काय करा, अर्थशास्त्राचे दोन चॅप्टर करा, प्रत्येकी दहा दिवसाला दोन चॅप्टर घ्या, ठरवून घ्या तुम्ही कुठलेही दोन ठरवून घ्या, ज्याच्यावरती जास्त प्रश्न आले ते ठरवून घ्या, प्रायोरिटी ठरवा. आणि ऑलरेडी मी टाकलेले आहे की इम्पॉर्टंट चॅप्टर कुठले आहेत त्या त्या विषयाचे, तर ते आपल्या चॅनलवरती व्हिडिओ एकदा बघून घ्या. प्रत्येकी दहा दिवसाला दोन चॅप्टर अर्थशास्त्राचे करायचे आहेत आणि ज्यांना सगळे विषय सोबत घेऊन जाता येत नाही, गोंधळ उडतोय, त्यांनी मात्र दहा दिवसाला अर्थशास्त्र संपवून टाकायचं. राज्यशास्त्र प्रत्येकी दहा दिवसाला हा विषय संपला पाहिजे, ज्यांना सगळे विषय सोबत घेऊन जाऊ शकत नाही त्यांनी, मात्र ज्यांना लोड येतोय, प्रेशर येते, त्यांनी दोन ते तीन चॅप्टर तुम्ही करू शकता दहा दिवसामध्ये, टार्गेट ठेवून करा. भूगोल सेम, प्रत्येकी दहा दिवसाला दोन चॅप्टर तुमचे व्हायला पाहिजेत. ठीक आहे, आणि ज्यांना एक विषय न्यायचा आहे त्यांनी एका दहा दिवसामध्ये तो विषय संपवून टाका. सामान्य विज्ञान ऑल विषय, म्हणजे याच्यामध्ये ऑल विषय कुठले, मानवी आरोग्यशास्त्र असेल, वनस्पतीशास्त्र असेल, प्राणीशास्त्र असेल, भौतिकशास्त्र असेल आणि रसायनशास्त्र असेल. ठीक आहे, तर हे तुमचं ज्यांना जमत नाहीये सगळे विषय सोबत घेणे त्यांनी दहा दिवसामध्ये याचं सामान्य विज्ञान संपवावं लागेल. मात्र ज्यांना प्रेशर येते त्यांनी त्याच्यामध्ये एक करू शकता, वनस्पतीशास्त्राचा एक चॅप्टर घ्या, प्राणीशास्त्राचा एक चॅप्टर घ्या, आरोग्यशास्त्राचा एक चॅप्टर घ्या, किंवा तुम्ही ठरवून घ्या की मला हे बाबा हे पाचच्या पाच चॅप्टर जे असतील हे सगळे जे आहेत ते दहा दिवसामध्ये संपले पाहिजेत. अशा पद्धतीने तुमची लिस्ट तुमची बनवून तुम्ही घेतली पाहिजे. सेम इतिहासाच्या बाबतीमध्ये प्रत्येक दहा दिवसाला एक चॅप्टर संपला पाहिजे. एक चॅप्टर म्हणजे कोणता, समाधान महाजनचा एक चॅप्टर, ठीक आहे, की ते one point seven one point eight पर्यंत आहे. त्यातले one point six one point seven जे असतील सेवन पर्यंत ते महत्त्वाचे आहेत. तर त्यातला एक एक पॉईंट तुम्हाला संपवायचा आहे, नुसता एक मुद्दा नाही, तो कंप्लीट चॅप्टर तिथं संपवायचा आहे तुम्हाला. म्हणजे एक चॅप्टर समाधान महाजनचा संपवायचा आणि एका दुसरा चॅप्टर जो आहे तो गाठाळमधला संपवायचा. हे दोन्ही पुस्तकं कंपल्सरी करायचे आहेत, फक्त गाठाळ की गाठाळ करायचं नाही, समाधान महाजन प्लस गाठाळ दोन्ही करायचे आहेत तुम्हाला, ठीक आहे. आणि प्लस आयोगाचे प्रश्न ठरवल्यानुसार, म्हणजे काय ठरवून ठरवल्यानुसार की आपण कोणते चॅप्टर्स करणार आहे, दहा दिवसामध्ये कुठले चॅप्टर्स करणार आहेत, तर त्या चॅप्टरवरचेच आयोगाचे जे प्रश्न विचारलेले असतील त्याचं विश्लेषण जे आहे एकवीस हजार बावीस हजार प्रश्न तुमच्याकडे असेल तर त्या चॅप्टरवरचे प्रश्न जे आहेत त्या आयोगाने आपल्याला विचारलेले ते फक्त त्या त्या चॅप्टरवरचे करायचे आहेत. म्हणजे इथं सुद्धा तुमचा काही गोंधळ जो आहे तो उडणार नाही. तर अशा प्रकारचं तुम्हाला शेड्यूल जे आहे ते तुम्हाला इथून पुढं कम्प्लिटली फॉलो करायचं आहे, तर आणि तर तुमची पूर्वपरीक्षा जी आहे ती तुमची क्लिअर आउट होऊ शकते. फक्त विचार करून तुमची पूर्वपरीक्षा जी आहे ती निघणार नाही, त्याच्यामुळे लवकरात लवकर ॲक्शन्स घ्यायला सर्वांनी सुरुवात करा. हा तुमच्यासाठी एक वेकअप कॉल आहे. याच्यानंतरचे व्हिडिओज मला जास्त तुमच्यासाठी बनवता येणार नाहीत वेकअप कॉलच्या संदर्भामध्ये, अजूनही वेळ आहे, वेळ गेलेली नाही. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.